खरं तर विधानसभेची तयारी सुरू होत असताना खरं तर राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या दिवशी एक मिटिंग झाली. मिटिंगमध्ये एकमुखाने कार्यकर्त्यांनी आवाज उठवला, सगळेच आमदार होतात मग बाबाभाऊला का आमदार करायचं नाही. खरं तर त्यावेळी सहज एक संकल्पनेतून हा विषय निघाला आणि सर्वच कार्यकर्त्यांनी खरं तर हा विषय जोरदार लावून धरला. सर्व कार्यकर्त्यांचा मी मनापासून आभार मानतो. खरं तर आज आपण पाहतोय प्रत्येकाचा भर असतो आणि भरातली बारी आज बाबूभाऊ पाटीलची आहे. प्रत्येकाचा भर असतो आणि त्या भरातून माणूस पुढे गेला पाहिजे या हिशोबाने खरं तर आज आपण सर्वजण एकत्र आला. आमदार बच्चू कडू पाहिला असेल तुम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून एकटाच माणूस विदर्भातून लढत पुढे आला. त्याचप्रमाणे आज बाबूभाऊ पाटीलचं पण काम आहे. त्याच पद्धतीने बाबूभाऊला आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं, कुणीतरी माणूस पुढे जात असताना सर्वांनी त्याला मागे साथ द्यायची. याच्यामध्ये बाबूभाऊ आता समजा विधानसभेला गेले तर जिल्हा परिषदला आमचा विचार करा कुठेतरी. एवढं मी नक्की सांगतो. काय होतंय, बाबूभाऊ विधानसभेला जाणार लय खुश झाल्यात आता. त्यामुळं ही एक गोष्ट मी मनातली सांगतो. खरं तर आज दुसरी दुर्दैवाची एक गोष्ट, आपले राजाभाऊ चव्हाण वडूजचे, आज आम्हाला त्यांचं आज निधन झालं. सर्वजणाचे मिळून त्याचप्रमाणे धोंडूभाऊ शेठ पिंगट असतील, एक चांगल्या व्यक्ती आज आपल्यातनं खरं निघून गेल्या, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली या निमित्ताने वाहतो. मी मागाशी म्हटलं भर असतो, भरात व्हायला पाहिजे. खरं तर नारायणगाव आणि वारुळवाडी दोन्ही गावांनी एक मुखाने आपण कायम एकजुटीने पुढे चाललेलो आहोत. अनेक बोलण्यासारख्या गोष्टी आहे. खरं तर मातोश्री गेल्यावर रशीदभाई म्हणतात आपण असं बोलू तसं बोलू, पण रशीदभाई तरी आवाज नाही निघत मातोश्री गेला का. तिथं म्हणतात खालच्याच मजल्यावर बसा बसले म्हणतो येऊ नका. असं झालं नाही पाहिजे. हा आवाज मातोश्रीपर्यंत गेला पाहिजे, तिकीट मिळालं पाहिजे. काय होतंय प्रत्येक गोष्टीत मागच्या वेळेस आपण बऱ्याच वेळा गेलोय. आता आमचे कार्यकर्ते बरेच होते, रशीदभाई म्हणतात आमचं हे झालं, आमचा विजू काकाचे पण आम्ही टायर गाडीची ऐकले, जीप होती विजू काकाची, विजू काका हिंदुस्थान लेवरला होता. आम्ही बारीक शिवसैनिक होतो, आम्ही झेंडे घेऊन काकाच्या मागे फिरायचे. आम्ही सगळे अनिल शिंदे असतील, आमचा शास्त्री मेहर असेल, सगळी गँग असतील. शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेब पाटीलने आम्हाला योगदान दिलं. खरं तर ही चावी मी शाखा प्रमुख असल्यापासून वारवाडीत आम्ही सगळेच कार्यकर्ते असायचे रशीदभाई, पण हा न्याय आपल्या गावाला मिळाला पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने भांडलं पाहिजे. खरं तर महाविकास आघाडी या ठिकाणी आहे, हे ज्याला तिकीट देतील देतील, परंतु आपण आपला हक्क मागा. खरं तर आज लहान लहान गाव, आज आपल्या गावाचं मतदान तुम्ही पहा, सगळ्यात जास्त नारायणगाव असेल, वारुळवाडी असेल, जिल्हा परिषद गटातील गाव आहेत, नुसती नारायणगाव वारुळवाडी नाही. या ठिकाणी आज गुंजाळवाडीचे कार्यकर्ते, आर्वीचे अनेक लोक आले आहेत, मी सगळ्यांना बाहेर पाहतोय आता. खरं तर सगळ्यांची तळमळ भाऊभाऊबद्दल आहे, त्यामुळे सगळ्यांनी एकजुटाने एक जीवानी तिकीट मागण्यासाठी खरं तर जोर लावा भाऊभाऊसाठी. खरं तर आमच्या आता राहुल शेठ बनकर असतील, त्या ठिकाणी प्रकाश मामा पाटील, सर्वच मंडळी वारुळवाडीचे, माझ्यासमोर विनायक बाबू भुजबळ आहेत, आमचे जंगलभाऊ कोल्हे, सर्व आमची ग्रामपंचायत टीम सर्वच उपस्थित आहेत. सर्वांच्याच वतीने बाबूंना मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने रशीदभाई तिकीट मिळालं पाहिजे एवढी तुम्हाला विनंती करतो.